थेट जाऊयात Nashik ला, आमचा प्रतिनिधी सागर वैद्य आपल्यासोबत आहे. सागर, इंदू सरकार या चित्रपटाचे शो बंद पाडल्याचं कळते, Nashik मधली काय परिस्थिती आहे?
दीपक, मागच्या एक तासापासून काँग्रेसच्या कार्यकर्त्यांचं, नेत्यांचं फेम थिएटर समोर आंदोलन सुरू आहे. खरं तर या आंदोलनाचे दृश्य मी तुम्हाला दाखवू इच्छितो. आपण बघू शकतो हे सगळे काँग्रेसचे कार्यकर्ते जे आज सकाळी 10 वाजेपासून साधारण या ठिकाणी निदर्शनं करताय. 10:30 वाजेच्या दरम्यानचा शो होता फेम थिएटरचा, परंतु काँग्रेसचं जे काही तीव्र पद्धतीचं आंदोलन निदर्शनं या ठिकाणी सुरू आहे त्या पार्श्वभूमीवर फेम थिएटरच्या प्रशासनानं हा संपूर्ण शो जो आहे तो आता रद्द करायचं घोषित केलेला आहे. काँग्रेसचे सगळे ज्येष्ठ नेते, कार्यकर्ते या सगळ्या आंदोलनामध्ये सहभागी झाले आहेत. मधुर भांडारकर यांनी भाजपची सुपारी घेऊन इंदिरा गांधींना बदनाम करण्याचं काम या चित्रपटाच्या माध्यमातून केलं, अशा पद्धतीचा आरोप या सर्व काँग्रेसच्या नेत्यांनी केला. आपण त्यांच्याशी बोलू. शरद, काय नेमकी आपली भूमिका आहे?
आमची भूमिका एक आहे का हा इंदू सरकार नामक जो चित्रपट आहे, या चित्रपटामध्ये एकच उद्देश आहे का जो काँग्रेस पक्षाला आणि इंदिरा गांधींना बदनाम करण्याचा. एक जर आणीबाणीचा जर काळ सोडला तर इंदिरा गांधींनी त्यांच्या आयुष्यामध्ये जे काही कार्य केलेलं आहे, या देशाला एक संघ ठेवण्यासाठी त्यांनी आपल्या प्राणाची आहुती दिलेली आहे. या ठिकाणी 20 कलमी कार्यक्रमाद्वारे देशाच्या प्रगतीकडे ते घेऊन गेलेले आहे. एवढंच काय तर या बँकांचं खाजगीकरण असेल, हे चांगले मुद्दे बाजूला ठेवून एक मुद्द्यावर इंदिराजींना बदनाम करण्याचं काम आहे, याला विरोध आहे.
मला सांगा, किती आंदोलन चालणार आता आहे? आपण शो बंद करू.
आम्ही या ठिकाणी शो ऑलरेडी बंद झालेला आहे, बंद पाडलेला आहे. आम्ही आमच्या परीने प्रातिनिधिक स्वरूपामध्ये या ठिकाणी विरोध करतोय. आम्हाला जेवढं शक्य आहे, काँग्रेस कार्यकर्त्यांना जेवढं शक्य आहे, लोकशाही चौकटीमध्ये राहून या ठिकाणी त्या पिक्चरला आम्ही विरोध करणार.
प्रदेश प्रवक्ता सुद्धा आहेत आपल्याकडे काँग्रेसच्या. हेमलता मॅडम, काय नेमकं आक्षेप काय काँग्रेस जनांचा?
हा जो पिक्चर आहे हा इतिहासाची मोडतोड केलेली आहे आणि गांधी घराण्याचा इतिहास अत्यंत चुकीच्या पद्धतीने मांडलेला आहे. काँग्रेस पक्षाची बदनामी करण्याचं काम आहे आणि या सगळ्याच्या पाठीमागे भाजप सरकार आहे असा आमचा स्पष्ट आरोप आहे. मधुर भंडारकरना कुठेतरी प्रसिद्धीसाठी आणि कुठल्या तरी पुरस्कारासाठी हा त्यांनी सगळा खटाटोप केलेला आहे आणि हा पिक्चर अतिशय चुकीच्या पद्धतीने मांडल्यामुळे, पक्षाची बदनामी झाल्यामुळे हा पिक्चर आम्ही बंद पाडणार आहोत.
आपण बघू शकतोय दीपक, मधुर भांडारकर यांनी भाजपची मर्जी मिळवण्यासाठी आणि एखादा पुरस्कार मिळवण्यासाठी हा चित्रपट काढून इंदिरा गांधींची बदनामी केली असा आरोप काँग्रेस कार्यकर्त्यांचा आहे आणि त्याच्यामुळे तीव्र पद्धतीचे निदर्शनं Nashik मध्ये सुरू आहेत. दीपक.
निश्चितच सागर, तुझ्याकडनं या सगळ्या संदर्भातली ताजी माहिती घेत राहू. तुर्तास धन्यवाद दिलेल्या माहितीबद्दल.